Three, two, one.
Guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So आज आम्ही काय करणार आहोत? गेम खेळणार आहोत. कोणता गेम आहे? Guess the question.
Guess the Question.
म्हणजे मी इथे क्वेश्चन विचारणार आणि म्हणजे पाच कुठले पण, म्हणजे आता हिरोईन असो, हिरो असो किंवा कुठली पण गोष्ट असो, पाच नावं सांगायचे त्याचे. आणि 10 म्हणजे आम्ही 10 वेळात काउंटडाऊन करणार, म्हणजे 10, 9, 8 असे काउंटडाऊन करणार आहे. आणि त्याच्या आतमध्ये जर नाही सांगितलं तर तो हरणार आणि त्याला शिक्षा काय आहे? शिक्षा दाखव. सो इथे मीठ ठेवले आम्ही. जो हरणार तो क्वेश्चनचा आन्सर 10 काउंटडाऊनच्या अगोदर देऊ नाही शकणार, त्याला हे मीठ एक असं बोट घेऊन असं चाखायला लागेल. आणि जो जिंकेल, म्हणजे ज्याला कमीत कमी हे जो म्हणजे बोलतो ना मीठ जो कमी सगळ्यात जास्त खाईल त्याला मिळणार आहे, काय मिळणार आहे? श्रीखंड. श्रीखंड खायला भेटणार आहे. सो विचार केला की आज आपण काहीतरी नवीन ट्राय करूया आपल्या चॅनलवर. सो जो जिंकेल, जो सगळ्यात जास्त क्वेश्चनचे आन्सर राईट देईल, त्याला श्रीखंड एक चम्मच खायला भेटणार आहे. Are you excited? आपल्या चॅनलवरचा <laughs> सगळ्यात फर्स्ट गेम आहे हा. याला चॅलेंज, चॅलेंज न, हा गेमच आहे. गेम खेळूया आपण. So okay.
आणि एकूण सात राऊंड होईल ना?
दोन तू, नाही तर तीन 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 राऊंड होतील. तीन तीन सहा, नऊ, हा नऊ राऊंड होतील एवढे.
सहा.
आणि त्यामध्ये तो जिंकेल त्याला श्रीखंड खायला भेटणार आहे. सो विचार केला की आज आपण काहीतरी न्यू ट्राय करूया आपल्या चॅनलवर. सो आपला फर्स्ट गेम आहे हा आपल्या चॅनलवरचा. सो स्टार्ट करूया गाईस. सो आता आम्ही ते 10, 20, 30 असं करून घेणार आहोत. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. फर्स्ट तू आहे. Are you excited? <laughs> Okay, so तुला आता आम्ही क्वेश्चन विचारतो. ओके गाईज, सो आम्ही विचार केला आणि ह्याला आम्ही एक प्रश्न विचारणार आहे. सो तो कुठला प्रश्न आहे तुम्ही सांगाल का? सो तो प्रश्न आहे असा आहे की तुम्ही पाच, मिस्टर वेदांत, तुम्ही पाच हिरोंचे नावं सांगणार आहात. ते पण आम्ही 10 काउंटडाऊन करू असे नंबर्स, त्याच्या आत तुम्हाला सांगायचं. जर तुम्ही जिंकले तर तुम्हाला ते श्रीखंड भेटेल आणि जर तुम्ही हारले तर तुम्हाला काय भेटेल? मीठ. मीठ खायला भेटेल तुम्हाला. सो तुम्ही 10 काउंटडाऊन आम्ही करण्याच्या अगोदर पाच हिंदी हिंदी हिरोंचे नावं सांगायचे आहे. जुने पुराणे कुठले पण चालतील, पण पाच नाव सांगायचे. ते पण आम्ही 10 का म्हणजे बोल ना 10 काउंटडाऊन करणार त्याच्या आत. ओके, कळलंय तुम्हाला काय करायचंय तुम्हाला? सो गायज, तुम्ही एक्सायटेड आहात का? कमेंट करून लगेच सांगायचं, करू शकेल का हा? Okay, so mummy start, Vedant start. Okay, 10.
Varun Dhawan.
9.
ऋतिक रोशन, शाहरुख खान, सलमान खान, अक्षय कुमार.
8, 7, 6. झाले 5? ओके, काय काय सांगितले तुम्ही?
वरुण धवन, ऋतिक रोशन, सलमान खान, शाहरुख खान, अक्षय कुमार.
Okay, wow. So आपल्या भावाने इथे 5 हिरोंचे नावं सांगितले आहेत आणि तो अशा प्रकारे 3 राऊंड होणार होते म्हणजे तिघांचे पण, त्याच्यामधला फर्स्ट राऊंड जिंकलेला आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन भाऊ. आता आपण माझ्यावर ट्राय करूया.
मग दीदी.
आता म्हणजे मी सेकंड राऊंड खेळते माझ्या ती ह्याच्यामधला. सो आता मी फर्स्ट राऊंड खेळणार आहे. सो मला क्वेश्चन तुम्हाला काय विचारायचे तुम्ही विचारू शकता,
तर फॅमिली, हिने मला विचारलेलं पाच हिंदी हिरोचे नावं. आता मी हिला विचारेल 5 हिंदी बॉलिवूड हिरोईनची नावं 5. आणि जर हिने बरोबर उत्तर दिलं तर हिला भेटेल श्रीखंड आणि हिने गलत उत्तर दिलं तर हिला भेटेल मीठ. तर बघू ही देऊ शकणार का नाही, तुम्ही सांगा, सबस्क्राईब करून कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. सो तुम्ही काउंटडाऊन मोजून घ्या, पटापट चालू करा, मी सांगते पटापट. 1 थांबा, 1 2 3 स्टार्ट.
10,
Shraddha Kapoor, Madhuri Dixit, Shraddha Kapoor, Madhuri Dixit, अजून कोण आहे?
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
हा, कृती सनोन, काजोल, करीना कपूर.
3.
झाले 5 झाले, मी सांगितले 5 सांगितले.
तर फॅमिली,
सो मी ते जिंकली आहे फर्स्ट राऊंड. फर्स्ट राऊंड मी जिंकली आहे.
आम्ही दोघं जिंकलो आहे. आता मम्मीची बारी.
आता मम्मीची बारी आहे. सो मम्मीला कुठला क्वेश्चन विचारायचा आपण?
थांब ना.
ओके, आपण हिंदी. सो इथे आम्ही ठरवले की आता ह्याने हिंदी हिरोचे नावं सांगितले, मी हिंदी हिरोईनचेच नावं सांगितले, तर मम्मी मराठी हिरोईनचे नावं सांगेल.
मम्मी मराठी हिरोईनचे नाव सांगेल.
सो मम्मी तुला हिंदी नाही, सॉरी, मराठी हिरोईनचे नावं 10, म्हणजे आम्ही काउंटडाऊन करणार त्याच्या आत 10 मिनिटं नाही, आम्ही 10 वेळा काउंटडाऊन करणार त्याच्या आत सांगायचंय.
10 मिनिटात सांगायचे. तर मम्मी जिंकली तर मम्मीला श्रीखंड.
सो मम्मी तुला करायचं, ओके. आणि जर तू हरली तर तुला मीठ खायला लागणार आहे, मीठ.
आम्ही दोघं जिंकलोय. आम्ही दोघं जिंकलोय. आता बघू तुझी बारी आहे.
ओके, सो स्टार्ट करायचं. Are you excited? Are you ready? Okay, चला. 1 2 3 स्टार्ट. 10,
10,
रंजना,
9,
9,
अलका कुबल,
8, 7, 6, 5, 4, 3,
8, 7, 6, 5, 4, 3,
निशिगंधा वाड,
2, 1. 4, 4. मम्मीने चारच नाव सांगितले, 5 मम्मीला आठवत नव्हता. सो आपली आता पहिले मम्मी आरंभ करणार आहे मीठ खाण्याचा. So mamma, are you excited मीठ खाण्यासाठी? चला शुभारंभ करा.
बाईट घ्यायची, बाईट घे,
चला आपण मीठ खाऊया. थोडस असं टेस्ट कर, थोडं छोटस छोटस कर.
बडा बाईट.
ओके, कशी आहे टेस्ट?
ओके, सो मम्मी ते फर्स्ट राऊंडमध्ये म्हणजे जे तीन तीन आमच्या तिघांमध्ये राऊंड होणार होते, त्यामधली फर्स्ट राऊंडमध्ये मम्मी हारलेली आहे.
मला आठवेना काय.
सो मम्मीकडे दोन राऊंड आहे आता. आम्ही आमच्याकडे पण दोन दोन राऊंड आहे. सो आम्ही फर्स्ट राऊंड आम्ही जिंकलोय. सो सेकंड राऊंड आपण वेदांपासून पुन्हा सुरू करूया. ओके,
हां.
सो आता आपण सेकंड राऊंड स्टार्ट करूया वेदांपासून. सो तुला आता आम्ही ठरवून आता एक क्वेश्चन विचारणार आहे, ठरवून म्हणजे खूप विचार करून. सो दुसरा जो क्वेश्चन आहे तुला, तो तुम्हाला कळलं असेल आता. दुसरा क्वेश्चन आहे की तुला 10 आम्ही काउंटडाऊन करू, त्याच्या आत तुला देवांचे नावं सांगायचे, not a देवांचे म्हणजे पुरुष देवांचे नावं सांगायचे, स्त्री म्हणजे सांगायचे नाही, देवी मातेचे नाही सांगायचे, देवांचे नावं सांगायचे आणि ते पण 5 सांगायचे. ओके, सो तू तयार आहेस? ओके, आपण स्टार्ट करूया. 1 2 3 start.
Ganpati Bappa, Swami Samarth, Vishwakarma,
10 9 8 7 6 5.
Shrikrishna, Satyanarayan.
Okay, झाले 5 देवांचे नावं झालेले आहेत. सो तू पण दुसरा राऊंड जिंकलाय, कॉंग्रॅच्युलेशन. आता माझी बारी. सो गाईज, आता सेकंड क्वेश्चन आहे.
हिला मी सांगितलं की 5 जंक फूड चे नाव, हा ते नाव सांगायचे 5, तर हिने सांगितले तर ही जिंकेल.
स्ट्रीट फूड म्हणजे नाही सांगितले तर काय मीठ खायचं. <laughs> ओके, सो विचार क्वेश्चन आताच नाही, काउंटडाऊन स्टार्ट कर.
1 2 3 start. 10 9 8 7.
Pizza, sandwich, dabeli, panipuri, Shevpuri. <laughs> 5 झाले, 5 मी जिंकले. सोपा क्वेश्चन होता तसा, त्यामुळे आपण तर नेहमी जसं स्ट्रीट फूड खात असतो. सो मी सेकंड राऊंड जिंकली. आता मम्मी मम्मी मम्मी.
आता आहे मम्मीची भाजी.
ओके, आता मम्मीला आपण सो गाईज, आता आपण मम्मीला क्वेश्चन विचारणार आहोत.
5 देवींचे नाव तर मम्मीने सांगितले तर मम्मी बघूया.
5 देवींचे नावं सांगायचे. हा, तर जिंकली, नाही तर पुन्हा मीठ खावं लागेल. <laughs> So mummy start.
Are you ready?
<laughs> Ready ready.
Ready.
Okay, so start.
1 2 3 start.
1 2 3 start. 10
10 9
Mahalakshmi, Parvati,
9
8 6
6 7.
Gajalakshmi, Mahalakshmi, Gajalakshmi, Parvati आणि
6 5 4 3 2
What?
Sridevi.
1.
Guys, hello guys, Sridevi mummy देवी, नवीन देवीने अवतार घेतला आहे
आई ग.
4 नावं सांगितलं.
श्रीदेवी. सो अशा प्रकारे मम्मी पुन्हा राऊंड हरलेली आहे आणि मम्मीला पुन्हा एकदा जो आपला मीठ आहे त्याची टेस्ट करावी लागणार आहे. वाय श्रीदेवी कुठली देवी कुठल्या गावामध्ये उत्पन्न झाली आहे?
नाही, नवीन नवीन येणार आहे वाटतं.
ओके, सो मीठ प्लीज तुम्ही आराम.
एक बाईट.
<laughs> श्रीदेवी. लास्ट पण तेव्हा कॉन्फिडन्स नाही, श्रीदेवी. <laughs> सो ओके, तर आता तिसरा राऊंड, फायनल राऊंड आता आपला स्टार्ट होणार आहे. ओके गाईज, सो लास्टचा आपला राऊंड आता आम्ही डिस्कस करून पुन्हा स्टार्ट केलाय. तर आता पुन्हा वेदांतपासून स्टार्टिंग होईल आणि तिसरा जो राऊंड आहे त्याचा लास्ट क्वेश्चन आहे. काय तुला द्यावं असं तुला इच्छा आहे? असं मी तुला का विचारू? कारण की मी तुला विचारणार आहे आणि तो प्रश्न आहे असा की तुला हॉरर मूवीज कुठले पण, हिंदी मराठी कुठले पण चालतील, हिंदी मराठी कुठले पण 5 मूवीज अशा सांगायच्या आहे लवकर, ते पण आम्ही 10 काउंटडाऊन करू त्याच्या अगोदर. जर तू सांगितलं तरच तू विनर, नाहीतर मग विनर मी.
मराठी पण सांगू शकतो ना?
हा, मराठी हिंदी दोन्ही पण. Okay, are you ready bro? Are you ready? So 1 2 3 start.
90-20 Bhaibhi.
थांब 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 थांब, किती घाई याला. Okay, 1 2 3 start. 10 9 8 7 6 5 4 3
90-20 90-20 90 90-20. I pass करते, पास करते, पास.
2 1. ओके गाईज, मी फास्ट बोलली असं तुम्हाला वाटलं का? मला तर नाही वाटलं, पण जाऊ दे.
मला वाटलं.
ओके, पुन्हा स्टार्ट करूया आपण. 1 2 3 start. 10 9 8 7 6 5 4.
90-20 Bhaybheet, 90-20 London, Shaitaan, Conjuring,
आले? पुन्हा सांग.
Conjuring.
पहिल्यापासून सांग.
90-20 Bhaybheet, 90-20 London, Shaitaan, Bhaybheet, तरी कॉन्जरिंग, कॉन्जरिंग.
ठीक आहे ठीक आहे, जिंकला. ओके, लहान लहान असल्यामुळे सोडून दिला.
नाही, मी जिंकलंय, मी जिंकलोय.
ओके, आता माझी बारी आहे. सो मला कुठला क्वेश्चन विचारणार आहे तू?
थांब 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 थांब.
हा, विचार आता.
तर फॅमिली, आम्ही बोलून म्हणजे मम्मी आणि मी ठरवलंय की हिला, ही पण मला मूवीज विचारते ना, तर हिला मी विचारणार आहे 5 कॉमेडी मूवींचे नावं. तर हिने सांगितले तर ही विजेता, नाही तर नाही. तर आमच्या दोघांचे इक्वल झाले तर परत एकदा राऊंड करायला लागणार आहे. बघू कोण जिंकतं.
चला स्टार्ट करा, स्टार्ट करा. 1 2 3 start. Housefull 4, Dhamaal, Housefull 3, Housefull
10 9 8 7 6 5 4 3 2 1.
2 झाले. Housefull 1, Housefull 2, 3, 4, Housefull, Housefull 2, Housefull 3, Housefull 4 हाय, हाऊसफुल 5 पण निघालाय. पाच तर असेच होतात कॉमेडी, पण मी धमाल सांगितलंय, जिंकली मी. कॉमेडी मूवीज आहे ना, असं थोडी सांगितलंय एक पिक्चर पुन्हा नाही सांगणार.
आता बारी आहे मम्मीची.
सो मम्मीला आम्ही आता क्वेश्चन विचारणार आहे की मराठी <laughs> घेऊन आलाय.
सॉल्ट तयार.
मम्मीला विचारणार आहे की मराठी हिरोंचे नाव सांगायचे. ओके, स्टार्ट. रेडी आहेस तू? 1 2 3 स्टार्ट. हळूहळू मग. ओके, 10,
10, 9,
अशोक सराफ, सचिन पिळगावकर,
9, 8,
8,
लक्ष्मण खान बेर्डे,
7,
7,
महेश कोठारे,
6,
6, 5.
स्वप्नील जोशी.
5. ओ मम्मी जिंकली, मम्मी जिंकली, मम्मी तिसरा राऊंड जिंकली.
तिघं जिंकलो.
तू विनर आहेस.
हं?
Are you happy? म्हणजे थर्ड राऊंड तरी जिंकली ना, तर विनर आहेस थर्ड राऊंडची तू. सो आता आमच्या दोघांचे पॉइंट्स इक्वल झाल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा लास्ट म्हणजे खेळू.
पण आपल्या दोघांमध्ये इक्वल आहे.
बघू आता आमच्या दोघांमध्ये कोण जिंकतं. म्हणजे आपण एक काम करूया, एक क्वेश्चन विचारूया आणि दोघांनी पण जो पहिले त्याचं पूर्ण होईल तो विनर. ओके, सो क्वेश्चन विचारूया.
चिडायचं नाही वेदा.
सो गाईज, आम्ही ठरवलं आता आमच्या दोघांमध्ये फायनल होणार आहे. सो आणि मम्मी 10 पर्यंत पोहोचणार आहे आणि त्याच्या आत जर जो पहिले सांगेल तो विनर.
पण मोमोज पण आहे हा.
ओके, जो पहिले सांगेल तो विनर आहे.
मोमोज पण तळतात.
सो आमचा क्वेश्चन असा आहे की तळलेल्या पदार्थांचे नाव सांगायचे 5. ओके, कळलंय? मम्मी स्टार्ट कर. 1 2 3 स्टार्ट.
समोसा, वडापाव, vada pav,
Samosa, vada, bhaji,
10, 9, 8, 7,
idli,
karanji, shankarpalya.
6, 5, 4.
5 झाले, 5 झाले, 5 झाले. मी जिंकली.
लय फास्ट बोलत होती ग मम्मी.
मी जिंकली. आता तुला काय करायचंय? तुला ते खायचंय मीठ आणि मी खाणार श्रीखंड.
हट. अरे लय फास्ट बोलते.
पण मी जिंकली बाळा. It is not fair.
Fast बोलत होती ना मम्मी.
हारलेले, आता ह्याला मीठ खावं लागेल. हे नाटक आहे, हे नाटक ऍक्सेप्ट करायचं माणसाने. मग तुला चान्स दिला मी, पुन्हा दिला की नाही काय चान्स पुन्हा दिला.
फास्ट बोलले.
आता जर तो हरला त्याला मीठ खावंच लागेल. It is not fair.
एक सांग, एक सांग,
No, तुला पहिले दिला चान्स. मी विनर आहे. Thank you so much guys, me winner आहे.
एक.
ओके गाईस,
या राऊंडमध्ये तू जिंकले फक्त आता दा.
लहान मुलांच्या पुढे काय बोलू शकणार आहे मी?
एक एक
हट्टीपणा करून काय सिद्ध? मी विनर आहे तरी पण आम्ही पुन्हा खेळणार आहे. का? ह्याच्यासाठी, ह्याच्यासाठी, या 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 मुलासाठी खेळणार आहे आम्ही पुन्हा. तर ठीक आहे, आता मी प्रश्न विचारते आणि 5 5 सांगायचे आणि 10 काउंटडाऊन मम्मी पुन्हा करणार आहे. त्याच्या आत जर तू सांगितलं नाही तर तू, हा, it is not fair.
फास्ट का सांगणार?
Tu cheating करतोय. इथे बस. तर आता आम्ही गोड पदार्थांचे नावं ठरवले. बस आता पटकन. गोड पदार्थांचे नावं ठरवले आणि ते 5 सांगायचे. मम्मी काउंटडाऊन करणार आहे.
हा थांबा.
लवकर बस. लहान मुलांपुढे पण काय बोलू शकणार आहे? काय बोलता पण येत नाही. तुमच्या घरी पण असंच होतं का? म्हणजे आपण जिंकलेलो असतो तरी पण नाही बोलू शकत काय? अरे बाबा बस.
<clears throat> मम्मी मोज. तर आपण आता स्टार्ट करूया. 1 2 3 स्टार्ट.
काजू कतली, पेढे, बर्फी, बुंदी, रसमलाई.
पेढे, बर्फी, गुलाबजाम, बासुंदी, रसमलाई. मी जिंकली, मी जिंकली. मी रसमलाई पहिले बोलली होती, लास्टला तू रसमलाई बोलला. इथे फायनली मी जिंकली आहे. आता तरी ऍक्सेप्ट कर, मी जिंकली आहे. रसमलाई मी पहिले बोलली, तुला लास्टला बोललाय. ये छोटे बच्चों को कोई ले जाओ, ये बोल दो ना, कच्चा नींबू है, कच्चा नींबू. इनको कौन लाया इधर? ऐसा नहीं है, तुम्हें नमक खाना होगा. देखो इस लड़के को कैसे इनकार रहा है. ये हारा हुआ है फिर भी ऍक्सेप्ट नाही करत आहे. ही कुठली काय हे? ओ तात्या. चला, इथे अशा प्रकारे आपला हा जो हरलेला आहे तो मीठ खात आहे फायनली. थोडंसंच खाल्लं तरी चालेल, एवढं नाही खायचंय, एवढं नाही खायचंय पण. खा. हाऊ, कशी आहे टेस्ट? हरल्यावर कसं वाटतंय तुला? चिटिंग करून कसं वाटतंय तुला? तर मी ते जिंकलेली आहे. तो माझा इनाम, माझा इनाम द्या, माझा इनाम द्या मला.
माझा इनाम बघा फॅमिली.
माझा इनाम घेऊन चाललाय तो. थांब थांब, असंच जाऊ दे. सो माझा इनाम आहे, मी तुमच्या समोरच टेस्ट करणार आहे. मी जिंकले आहे आता. मी ते जिंकलेली आहे आणि मी माझा इनाम पण खाल्लेला आहे. Thank you so much guys. जर तुम्हाला आजचा गेम आवडला असेल, आमची मस्ती आवडली असेल, आमचं एंटरटेनमेंट आवडलं असेल तर काय करायचंय?
लाईक, शेअर आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब, कमेंट्स, एवढ्या कमेंट्स करा, एवढ्या कमेंट्स करा की पुन्हा पुन्हा असंच गेम चॅलेंज, असेच प्रँक वगैरे करायचा आम्ही विचार करतोय.
आम्ही पार्ट 2 पण
त्याचे व्हिडिओज घेऊन येऊ आणि अगोदरचे व्हिडिओज जे आहे तुम्ही ते शेअर करा तुमच्या रिलेटिव्हसोबत, फ्रेंडसोबत आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे ज्याने सबस्क्राईब केलं चॅनल.
आणि 1 मिलियन पर्यंत पोचवा आम्हाला.
2000 पहिले होते मॅडम. ओके, बाय गाईज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye.
Bye.
Like, share, subscribe करा आणि आपल्या व्हिडिओला अजून काय करावं मी?
subscribe करा.
शेअर करा, कमेंट करा आणि असंच प्रेम करत राहा.
शेअर करा, कमेंट करा.
आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मग आम्हाला सांगा आम्हाला कसा वाटला तुम्हाला.
तर लाईक करा.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.